आलासी तू ऐकून धावा, काय तुला देऊ अनंता, अंत नको पाहू अनंता, अंत नको पाहू. रिद्धपूरची ही मातंग विहीर आहे. श्रीप्रभू बाबा भ्रष्टाभ्रष्ट करतात म्हणून रिद्धपुरातील महाजनांनी मातंगांना गावाच्या बाहेर वस्ती करायला लावली, हाकलून दिलं. पाण्याची त्यांची पंचायत होत होती, पाणी प्यायला नव्हतं. त्यांनी विनंती केली श्रीप्रभू बाबांना की देवा, पाण्याशिवाय आम्ही मरतोय. श्रीप्रभू बाबांच्या श्रीचरणाच्या अंगठ्याने श्रीप्रभू बाबांनी सांगितलं की इथे खण, आणि इतकं पाणी लागलं, इतकं पाणी लागलं तर नंतर गावातल्या लोकांना त्याच विहिरीवरती पाणी पिण्यासाठी यावं लागलं, पाणी नेण्यासाठी यावं लागलं. माझा त्यावेळेस सगळे मातंग म्हणतात रावळ माय रावळ बाप. ती ही मातंग विहीर आज सर्व स्थान या स्थानांना रुद्धपूरच्या पूर्ण स्थानांना ओटी उपहार चालू आहे. त्या अंतर्गत आज मातंग विहिरीला ओटी झालेली आहे. रिद्धपूरला आल्यानंतर बेलूर मार्गावरती सर्व तीर्थ राजमाटाच्या पाठीमागच्या बाजूला ही आपली मातंग विहीर आहे. नक्की करा. धन्यवाद.